अध्यक्ष महोदय, विभागीय आयुक्तालयाचा विषय आहे आमच्याकडे. लातूरला विभागीय आयुक्तालय व्हायला पाहिजे ही मागणी आमची गेल्या अनेक वर्षापासूनची आहे. नांदेड आयुक्तालय होऊन राहिलं मागच्या काळामध्ये, ते यावेळेसचे मुख्यमंत्री, त्यावेळेसचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी त्यावेळेस त्याला स्टे केला, कारण लातूरच्या लोकांनी खूप आंदोलन त्यावेळेस केली. कारण लातूरला अध्यक्ष महोदय नॅचरल जस्टिसमध्ये लातूरला आयुक्तालय होण्याची आवश्यकता आहे. प्रशासकीय दृष्ट्या, भौगोलिक दृष्ट्या आणि मेरिट अध्यक्ष महोदय आमचा आहे. आमच्या लातूरला 22 विभागीय कार्यालय आहेत अध्यक्ष महोदय, प्रादेशिक कार्यालय, विभागीय कार्यालय. त्यामुळं विभागीय आयुक्तालय जर व्हायचं असेल तर लातूरलाच व्हायला पाहिजे अशी माझी मागणी या निमित्तानं आपल्याकडे आहे. कारण आमचं मेरिट अध्यक्ष महोदय, बिल्डिंग तयार आहे, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रक्चर आहे. त्यामुळे माझी मागणी या निमित्तानं आहे. त्यावेळेस मुख्यमंत्री असलेले माननीय देवेंद्रजी आजही मुख्यमंत्री आहेत, त्यांनी दांगट समिती त्यावेळेस गठीत केली होती. दांगट समितीचा अहवाल आपण लागू करावा अध्यक्ष महोदय, अशी विनंती माझी आपल्या माध्यमातून महसूल मंत्र्यांना आहे. जर काही करायचं नसेल अध्यक्ष महोदय तर आमची मागणी आहे एखादा जिल्हा निर्माण करा दुसरा, आणि नांदेडला 3 जिल्हे द्या, आम्हाला 3 जिल्हे द्या आणि 2 आयुक्तालय करा. तेही नको असेल तर माझी एक विनंती व सूचना या निमित्तानं सरकारला आहे. अध्यक्ष महोदय, आपण अपर तहसील करतो, अपर कलेक्टर करतो. माझी सूचना माननीय विनंती पण आहे माझी मुख्य महसूल मंत्र्यांना की नांदेड आणि लातूर या दोन्ही ठिकाणी विभागीय सॉरी म्हणजे अप्पर कमिशनरेट तयार करावीत, जेणेकरून ही जी वाद आहे, रिजन वाद आमच्याकडे तर लातूरला अस्मिता होऊन बसली आयुक्तालयाचा विषय, अगदी राजकीय अस्मिता झालेली आहे. मेरिट तर आमचा आहेच आहे, पण आमच्या लातूरकरांच्या अस्मितेचा विषय आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळं कुठलंही न करता, आता वाद निर्माण न करता राजकीय भौगोलिक, माझी विनंती आहे की दोन्ही ठिकाणी नांदेडला आणि लातूरलाही अप्पर कलेक्टर कमिशनरेट हे करावं, जेणेकरून जे आमची जमिनीचे प्रकरण आहेत, ग्रामपंचायतीचे विषय आहेत, नगरपंचायतचे आहेत, नगरपालिकेचे आहेत, राशन दुकानचे आहेत, पुरवठा विषय आहेत आणि कॉसी ज्युडिशरी जे काही प्रकरण आहेत, हे प्रकरण इथे चालतात. सामान्य सामान्य माणसाला संभाजीनगरपर्यंत जावं लागतं अध्यक्ष महोदय, 300-300 किलोमीटर रोज. त्यामुळे माझी मागणी आहे की या निमित्तानं महसूल आयुक्तालय व्हायचं तर लातूरच व्हायला पाहिजे, नाही तर दोन्ही ठिकाणी एक जिल्हा निर्माण करा, 3-3 करा, नाही तर दोन्ही ठिकाणी अपर कमिशनरेट तयार करावा अशी माझी सूचना या निमित्तानं अध्यक्ष महोदय आहे.